आजच्या या महार मांग वतनदार परिषदेच्या वर्धापन दिनाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा. आज या ठिकाणी दरवर्षाप्रमाणे महार मांग वतनदार परिषदेचा हा दिवस साजरा केला जातो आहे. आपण भारतीय बौद्ध महासभेचे एक जबाबदार सैनिक आहात, जबाबदार पदाधिकारी आहात, तर आपण या लोकांना किंवा या तमाम जिल्हाभरातील तरुणांना आजच्या या दिनाचं महत्त्व औचित्य साधून आपण काय संदेश द्याल?
सर्वप्रथम सर्वांना जय भीम आणि सर्वांना आजच्या दिवशी म्हणजेच महार मांग वतन परिषद वर्धापन दिवसाच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो. आजचा दिवस दरवर्षी या गावात कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं, वर्धापन दिवस साजरा केला जातो, परंतु या दिवसाचं महत्त्व ओळखून आपल्याला आणखी जास्त काय करता येईल, या ठिकाणी जे स्मारकाचा प्रश्न आहे तो लवकरात लवकर सत्यात कसा येईल आणि ते स्मारक कसे तयार होईल यावर या जिल्ह्यातील किंवा महाराष्ट्रातील लोकांनीही या विषयाला पाठिंबा देऊन हा विषय लवकरच सोडवावा यासाठी प्रयत्न करायला हवा. आणि आजचाच हा दिवस एक क्रांतिकारी दिवस आहे. बाबासाहेबांनी त्या काळात ज्या मार्गदर्शक गोष्टी सांगितल्या गेल्या होत्या त्या त्या काळात होत्या, महत्त्वाच्या होत्या, आजच्याही काळात आहेत. म्हणून त्यापुढे जाऊन आजच्या काळामध्ये जे नवनवीन प्रश्न आहेत, सामाजिक असतील, धार्मिक असतील, आजच्या काळात बौद्ध समाजाला किंवा अनुसूचित जातींना त्रासदायक ठरणारे अनेक प्रश्न आहेत, तर त्या प्रश्नांना सोडवण्यासाठी त्यासाठी आपण एकत्र आलं पाहिजे. आज आपण पाहतो की
मला पुढं असं म्हणायचं आहे की बाबा महार मांग वतनदार परिषद जी बाबासाहेबांनी या ठिकाणी घेतली होती, त्याचं जर पार्श्वभूमी जर आपण नीटपणे अभ्यासली तर बाबासाहेबांना एक क्रांती, महाराष्ट्रात क्रांती घडवण्यासाठी महाराष्ट्रामध्ये 11 महार मांग वतनदार परिषदा घेतल्या.
बुद्धविहाराचं
परंतु आज आपण या गावामध्ये उभा असताना एक तुम्ही जबाबदार पदाधिकारी म्हणून या ठिकाणी कार्यरत असताना काय करायला पाहिजे नेमकं की इथं मातंग समाजाचं संख्या दिसत नाही, मातंग तरुणांना सहभागी या ठिकाणी केलं जात नाही का? काय सांगाल आपण किंवा काय करायला पाहिजे यावर आपण बोलावं.
नक्कीच ज्या टायटलच्या नावाखाली या ठिकाणी ती परिषद भरवली होती त्या परिषदेच्या अनुषंगानं या ठिकाणी महार आणि मातंग या दोन्ही समाजांनी एकत्र देऊन एक सुसंवाद ठेवून मोठ्या व्यापक रूपाने इथं काम केलं पाहिजे. इथं आपण बघतो दरवर्षी फक्त बौद्ध आणि महार समाजातली लोक या कार्यक्रमाच्या नियोजनात असतात, तर आपण मातंग समाजालाही यात सामावून घेतलं पाहिजे आणि मातंग समाजानेही मानाने या परिषदेचं महत्त्व ओळखून, कारण महार आणि मातंग हे एकाच आईचे दोन लेकरं असल्यासारखं आहेत, त्यामुळे या दोघांनीही मिळून संघटितपणे या ठिकाणचं ऐतिहासिक महत्त्व लक्षात घेऊन एका सुखा समाधानाने या ठिकाणी राहावं आणि भविष्यातील जे आव्हान आहेत त्यांनी एकत्रित येऊन या दोन्ही समाजांनी हे प्रश्न सोडवावे आणि लढा उभा करावा.
ओके, धन्यवाद सर. वावळे.